मला आवडलं नाही bigg boss यावेळेस. निक्की फक्त अंग दाखवा असं तर करायचा. कोणी काय केलं का? एंटरटेनमेंट कोणी केलं नाही, फक्त बसून खायचं बसायचं. तो bigg boss सांगितलं तेवढं ड्युटी करायची बस.
bigg boss असं बघायला टाइमपास बरं वाटतं किंवा ह्या जनरेशनला पण बरं वाटतं, मुलं पण तशी मग वागायला लागतात.
वर्षा उसगावकरचा तर अजिबात नाही.
आमची गाववाली आहे मालवण.
निक्की नाही आवडत.
का नाही आवडत निक्की?
तिचा स्वभाव घाण आहे एकदम.
तीच जरा सगळ्यांनाच झोमते जास्त करून आता.
बाकीचे झाडू मारतात सर्व काय, त्यांना तुम्ही काम करायला लावता, तिला काय नाही लावत? bigg boss तिला का बोलत नाही?
तिचा बोलायचा पण पद्धत घाण आहे.
आज निक्की आहे म्हणून गेम सगळा चालतोय, कारण निक्की पहिली खेळून आलेली आहे.
हे काय चालबाज आहे सर्व, बोला काय घाबरत नाही.
न आवडण्यासारखा होता तो अरबाज होता आणि बऱ्याच ओव्हर ऍक्टिंग केली, ओव्हर स्मार्ट म्हणा, ह्याही गोष्टी त्याने बरोबर बऱ्याच शो केल्या.
संस्कार पण नुसतं बसून असते, काय करते, काय टॅलेंट दाखवते, उगाचच पैसे देता.
सिनियर लोकांनी येऊ नये ना, सिनियर लोकांनी मग सिनियर लोकांमध्ये जाऊन राहावं.
कोण वाटतं कोण जिंकणार?
निकिता नाही, निकी निकू.
निक्की
निकी निकी.
निक्की फेवरेट आहे, चांगले आहे.
अगोदरच्या पण ह्याच्यामध्ये आपली जगताप आणि हा होता, शिव होता, तर पण बाहेर गेला, लग्न झालं नाही.
आणि bigg boss मधलं काय नाही आवडत?
काय नाही, यांची भांडणं नाही आवडत.
प्रत्येकाला जिंकायचंय, त्याच्यामुळे राग नाही.
सध्या तरी सूरज चव्हाण जिंकेल असं वाटतं मला.
सूरज पण काय करतो, खेडेगावातलं आणलंय आपल्या गरीबाला, ते ते करतो, काय करतो, बसून असतो.
हा त्या लोकांनी लवकर बंद केला कारण हिंदी येतोय. आज लाटला मोठा मासा बारक्या मासाला खातोच ना.
उगाचच बिग बॉसचा प्रोग्राम काढला, मला बिलकुल आवडलं तर सांगा.
नमस्कार, bigg boss मराठीचा खेळ सध्या अंतिम टप्प्यात आलाय आणि मार्केट चांगलंच तापलंय. म्हणूनच मी उभा आहे मुंबईतल्या एका मार्केटमध्ये, कारण पॅडीदादांची झालेली एक्झिट अनेकांना खटकलीये. निक्कीचं वागणं आता लोकांना आवडू लागलंय, पण जान्हवी मात्र सुधारली की नाही याबाबत लोकांना शंका आहे. तर सूरजवर प्रेम मात्र लोकांचं वाढतच चाललंय. बिग बॉसच्या अंतिम खेळात कोण जिंकणार, फिनालेला कोण बाजी मारणार याविषयी लोकांना काय वाटतं हे आज जाणून घेऊया आजच्या ये Public Filmy ह्याच्या खास भागात. चला तर मग जाऊया मार्केटमध्ये. bigg boss बघता का?
हो बघते.
कोण जिंकणार?
सूरज.
का बरं?
कारण तो खूप छान शांततेत खेळतो, पण खूप छान खेळतो.
कोण जिंकेल असं वाटतंय?
सूरज चव्हाण.
तर सूरजचं ज्यांना आम्हाला छान आवडतं सूरजचं.
तुम्हाला सूरजचं खेळ
हो, आणि त्यानंच यायला पाहिजे, कारण गरिबीतून वर आलेला आहे ना, त्यामुळे त्यानं पण शिखर गाठायला पाहिजे.
पण लोक तर बोलतात सूरजला गेम कळत नाही आणि त्याला अमकं कळत
कळतं त्याला, तो दाखवतो असं, पण तो बरोबर आहे, हे चतुर आहे.
म्हणजे सूरजला सगळं कळतं.
हा.
कोण नाही आवडत?
निकी.
का नाही आवडत बरं?
नाही आवडत निकी, पहिल्यापासून नाही आवडत.
पण तू पण बघतो bigg boss?
हा.
कोण आवडतं?
सूरज.
आणि कोण नाही आवडत?
निक्की नाही आवडत.
का नाही आवडत निक्की?
तिचा स्वभाव घाण आहे एकदम, आणि ते तिचा बोलायचा पण पद्धत घाण आहे.
आपल्याकडे काकू आहेत, त्यांना निक्की विषयी काहीतरी बोलायचं आणि bigg boss विषयी काय बोलायचंय. काकू तुम्हाला
मला आवडलं नाही bigg boss यावेळेस. निक्की फक्त अंग दाखवा असं तर करायचा, कोणी काय केलं का? एंटरटेनमेंट कोणी केलं नाही, फक्त बसून खायचं बसायचं. तो bigg boss सांगितलं तेवढं ड्युटी करायची बस.
काय खटकलं तिच्यातलं जे तुम्हाला नाही आवडलं?
ती कशी भांडण वगैरे करते, म्हणजे बॅड वर्ड्स यूज करते वगैरे, कोणाचा सन्मान करत नाही. आता वर्षाताईंना बोलली, पॅडी दादाला बोलली, ते आवडत नाही.
मी नेहमी बघते, हिंदी बघते, मराठी बघते. महेश मांजरेकर तेव्हा घेताना ते पब्लिक चांगली भीती भिवून सर्वे करायचे. हे मिकी काय बोलतोय, मी हे करणार नाही ते करणार, याला काय अर्थ आहे? नुसतं बसायला मग तशी पब्लिकला पण घ्या ना, बसून अशी करतील पैसे घ्यायला.
म्हणजे ह्याच्या आधीचे सीझन तुम्हाला जास्त चांगले वाटले होते?
हो, मग हे नाही मला आवडलं, हे फक्त अंग दाखवायला बसलेत.
bigg boss म्हणजे असं आम्हाला वाटायला लागलं की हे सगळं ठरवून केलं जातं, म्हणजे रिअली शो बोलला जातो, पण ह्यांना विषय दिले जातात. हे आता जर निकीचं आणि त्या कोण आपला अरबाजचं होतं हे दाखवलं जातं, त्याचं बाहेर प्रेम होतं, आता ते गेल्यानंतर परत ते होणार. असे अगोदरच्या पण ह्याच्यामध्ये आपली जगताप आणि हा होता शिव होता, शिव ठाकरे हे होता, ठाकरे होता, त्यांचं पण बाहेर गेलं लग्न झालं नाही. हे अगदी ठरवून केलं जातं हे. आणि लोकांना मनोरंजनासाठी काही विषय दिले जातात, म्हणजे जे मनोरंजन आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पाहिजे किंवा महाराष्ट्राचं. आज मराठी bigg boss बघताना आपल्याला अक्षरशः लाज वाटायला लागली की आज ही संस्कृती कुठे नेत आहेत ही लोकं, जे कपडे घालताय, जे हे केले जात आहे, जे शब्द वापरले जात आहेत, तर ते म्हणजे अक्षरशः मनोरंजनाच्या नावाखाली आज तुम्ही महाराष्ट्राला कुठे घेऊन जाता किंवा हिंदुस्थानाच्या आपल्या संस्कृतीला कुठे घेऊन जाता, हा विचार त्या लोकांनी करावा. आणि हे स्वतःला पैसे घेत आहेत, कमवत आहेत, पण त्यामुळे आपली संस्कृती पूर्णपणे बरबाद करतायत अक्षरशः. आज ह्या मी या वयात सांगतोय, कारण आम्ही जे बघितलेलं आहे या संस्कृती आहे आणि या संस्कृतीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे की हे जरा पण bigg boss असं बघायला टाइमपास बरं वाटतं किंवा ह्या जनरेशनला पण बरं वाटतं, मुलं पण तशी मग वागायला लागतात घरामध्ये, ह्याच्यामध्ये तशी उत्तरं देतात. आज माझ्या पण दोन मुली आहेत की त्या पण उत्तर द्यायला लागतात तशी, पण हे खरं खूप चुकीचं आहे.
संस्कार पण नुसतं बसून असते, काय करते, काय टॅलेंट दाखवते, उगाचच पैसे देता.
आणि निक्कीचं काय खटकलं तुम्ही?
निक्की पण ते अंगच दाखवते, बाकी काय करते, काय काम करते, काय करणार नाही, मी करणार. मग तिला कसं काय घेतला? बाकीचे झाडू मारतात सर्व काय, त्यांना तुम्ही काम करायला लावता, तिला काय नाही लावत? bigg boss तिला काय बोलत नाही आणि डायरेक्ट तिला एंट्री प्रमोशन. हे काय चालबाज आहे सर्व, बोला काय घाबरत नाही.
पण कोण जिंकेल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटत नाही कोण जिंकणार, तर मी नाही सांगू शकत. ते निक्कीला जिंकवतील, नाहीतर ते सूरज, बाकी कोण नाही. सूरज पण काय करतो, खेडेगावातलं आणलंय आपल्या गरीबाला, ते ते करतो, काय करतो, बसून असतो. उगाचच बिग बॉसचा प्रोग्राम काढला, मला बिलकुल आवडलं तर सांगा.
ताई, bigg boss बघता का?
हा, बघतो.
काय वाटतं bigg boss बघून?
छान वाटतं आणि जरा डॅशिंग आहे पण आहे व्यवस्थित चांगलं आहे, पण पहिल्यापेक्षा जरा असा दम नाही आताच्या ह्याच्यात, पण आहे ठीक आहे.
पण अजून पण खेळाडू आहेत, तुम्हाला कोण आवडतं आणि कोण आवडत नाही?
मला जान्हवी आवडते.
जान्हवी आवडते का बरं?
कारण ती पण व्यवस्थित आहे, बोलायला वगैरे व्यवस्थित आहे.
शेवटचा आठवडा चाललाय, कोण वाटतं कोण जिंकेल?
अंकिता प्रभू वालावलकर.
का बरं?
आमची गाववाली आहे, मालवण.
ताई, बाजारात खरेदी करताय पण सगळीकडे बिग बॉसचं वातावरण आहे, काय वाटतं, bigg boss बघताय का? कोण जिंकणार?
काय आता तिचं नाव विसरले.
निकिता का काय? हा, निकी.
निकी. निकी निकी जिंकणार असं वाटतं का बरं?
हा, कारण तिच्यावरच सगळं चाललंय गेम, कारण ती जरा जास्त खेळते ती, म्हणजे हो विषय घेते ती.
काय वाटेल निकी जिंकते?
आज निक्की आहे म्हणून गेम सगळा चालतोय, कारण निक्की पहिली खेळून आलेली आहे हिंदी ह्याच्यामध्ये, ती त्याच्यामुळे तो गेम चाललाय. ती विषय काढते, ती पहिल्यापासूनच तिने वर्षा उसगावकरपासून सगळ्यांना टार्गेट केलं, तिने पूर्णपणे ती हे करते. उलट तिला मग ह्या संस्कृतीमध्ये हे केलं जात आहे, तिने हे केल्यामुळे, मराठी बोलल्यामुळे किंवा वर्षा उसगावकर बरोबर बोलल्यामुळे, तिच्याबद्दल बोलल्यामुळे तिला आज पूर्णपणे पुऱ्या महाराष्ट्राने अगदी नेस्त नाबूद केलं.
निकी विषयी काय वाटतं?
ती तिच्या परीने ठीक आहे. ती आता गेम खेळायला आली आहे म्हटल्यावर तिचं काय आम्ही सांगू शकत नाही. ती 3-4 bigg boss खेळून आलेली आहे, त्याच्यामुळे तिला काय खेळायचं कसं खेळायचं ते माहिती आहे. त्याच्यामुळे ती मराठीत आल्यामुळे थोडंसं आपल्याला असं वेगळं वाटतं, बाकी काही नाही.
आता आपण मसाल्याच्या दुकानात आहोत आणि हे दादा आहेत आपल्यासोबत, विक्रम चव्हाण त्यांचं नाव आहे. त्यांना विचारूया, दादा bigg boss बघता का?
हो बघतो, याच वर्षी बघतो.
तुमचा मसाल्याचा व्यवसाय आहे आणि मिरचीचा व्यवसाय म्हटलं की असा झणझणीत ठसका असतो. कुणामुळे बिग बॉसच्या घरात असा झणझणीत ठसका आला?
तसं निक्कीमुळे जरा बऱ्याचशा म्हणजे झणका लागलाय चांगला बिग बॉसच्या घरामध्ये. बाकी इतर तर नाही, पण निक्कीमुळे बराचसा ठसका लागला आणि ही जान्हवीमुळे.
जान्हवीमुळे.
अभिजितचा बाकी कोणाचाच नाही, वर्षा उसगावकरचा तर अजिबात नाही.
नाही आवडत?
नाही.
का बरं? त्या तर अगदी सिनियर आहेत आपल्या, तुम्ही
आहे, ते सिनियर आहे, मी पण मान्य करते, परंतु तिचं तेवढं भूमिकाच नाहीये त्याच्यामध्ये.
काय आवडतंय bigg boss मधलं?
सूरज, अभिजित सावंत, अंकिता, वर्षाताई सगळे आवडतात.
वर्षा उसगावकर त्यांच्या एक आवडते मला भूमिका.
आणि अजून कोणाची?
आणि ते हिचं नाव काय, ते दोघी जणी अंकिता तिची.
अंकिता. अंकिता.
हा.
आणि कोण जिंकणार असं वाटतंय? आता शेवटचा आठवडा सुरू आहे.
जिंकायचं ते पण ठरवून केलं जातं. मागे ह्याच्यामध्ये हिंदीमध्ये त्या ह्याला जी जिंकवलं गेलं, म्हणजे हे काय रिअली नाहीये. हे वोटिंग बिटिंग तुम्ही दाखवता का? वोटिंगचा स्कोर एवढा चाललाय, हे चाललंय, ह्याला एवढी मतं पडले, काही नाही. म्हणजे हे तुमच्या मनाने जे चाललंय ते तुम्ही तुमच्या मनाने करताय सगळं.
लवंगी मिरची सारखं तिखट कोण आहे, निकी की जान्हवी?
तसं बघायला गेले तर निक्कीच आहे म्हणायला पाहिजे, कारण की तीच जरा सगळ्यांनाच झोमते जास्त करून आता.
ताई, bigg boss बघता का?
हो.
कोण जास्त आवडतं?
वर्षा उसगावकर.
का बरं?
त्या सिने अभिनेत्री आहेत.
पण वर्षाताईंविषयी काय वाटतं? त्या थोड्या सिनियर आहेत.
त्या सिनियर, मग सिनियर लोकांनी येऊ नये ना. सिनियर लोकांनी मग सिनियर लोकांमध्ये जाऊन राहावं, समजलं ना? मग सिनियर लोकांनी हे खेळायला कशाला यायचं? हा गेम आहे ना. मग तू 18 वर्षाच्या मुलीबरोबर पण राहणार आणि स्वतः 60 वर्ष, मग तुला जर तुझी इज्जत जोपासायची असेल तर तुम्ही यायचं नाही या गेममध्ये.
आणि पंढरीनाथ कांबळे लवकर गेला यावेळेस, ते कसं वाटलं पंढरीनाथला जाताना बघून?
नाही, ते थोडं जरा राहायला पाहिजे होतं अजून, पण ठीक होतं, ओके.
आणि त्याच्याऐवजी कुणाला काढायला पाहिजे होतं?
वर्षा उसगावकर.
आणि पॅडी दादा गेले आता गेल्या आठवड्यात, कसं वाटलं पॅडी दादा जाऊन?
वाईट वाटलं पॅडी दादा.
वाईट वाटलं.
हां.
त्याच्याऐवजी कोणाचा नंबर लागायला पाहिजे?
त्याच्याऐवजी I think ह्याचा डीपीचा.
डीपीचा नंबर लागायला पाहिजे होता.
पॅडी दादा पण ते खेळत होते करत, ते पण गेले, ते जरा वाईट वाटलं ते गेले ते.
बरं, पॅडी दादांच्या ऐवजी कोण जायला पाहिजे होतं?
वर्षा उसगावकर घ्यायला पाहिजे होता.
वर्षाताई जायला पाहिजे होतं. हा, बघा इथे दोघांना, यांना वाटतंय की वर्षाताई जिंकायला पाहिजे आणि यांना वाटतंय वर्षाताई जायला हव्या होत्या.
त्यांचा खेळ जरा असा हे आहे, म्हणजे त्यांचं आता वय झालेलं आहे ना त्याच्यामुळे.
आणि मग पॅडी दादा समजा घरात राहिले असेल तर कोण जावं असं वाटतंय?
वर्षा वर्षा उसगावकर.
कोण जायला होतं? का बरं?
नाही, ती फक्त काय खेळण्यासाठी असं नाहीये. बाकीचे जेवढे असे खेळतात ती फक्त आपली मतं मांडणं हे त्याच्यातच आहे. बाकी काय खेळण्यात काय एवढा पॉइंट वाटत नाही तिचा.
सूरजचा डायलॉग माहितीये का काय?
हो, झापूक झुपूक.
क्या बात आहे. एकदा जोरात होऊ दे आमच्या चॅनलसाठी.
झापूक झुपूक एवढंच येत मला.
पण bigg boss दरवर्षी 100 दिवसांचं असतं, यावेळेस 70 दिवसांचं झालं. काय वाटतं याविषयी?
थोडंसं जरा दुःख वाटलं कमी झाले दिवस म्हणून, जरा इंटरेस्टिंगनी बघत होतो, पण थोडंसं जरा दुःख होत आहे, पण ठीक आहे.
बॉस या वर्षीचं खूप चालतंय असं सतत बोललं जातंय, तसं वाटतंय का?
खूप चांगला चाललेला, पण या लोकांनी आता हिंदी bigg boss येते त्यामुळे या लोकांनी ताबडतोब त्याच्यावर 70 दिवसावर आणलं ते त्यांनी.
ते तुम्हाला आवडलंय का? पण असं दिवस 30 दिवस कमी केले तर
कमी कशाला, उलट हा वाढायला पाहिजे होता एपिसोड बऱ्याच वार, कारण मागच्या वेळीचा मराठी bigg boss फ्लॉप गेलेला, त्याच्या अगोदर जय बीचा चांगला चाललेला, त्याच्या अगोदर याचा पण चांगला चाललेला, कोणाचा आपला सिद्धा शिवचा, पण हा त्या लोकांनी लवकर बंद केला कारण हिंदी येतोय. आज लाटला मोठा मासा बारक्या मासाला खातोच ना.
100 दिवस याच्या आधी bigg boss होतं, आता 70 दिवस झालंय.
त्यांच्या भांडणामुळे घेतली पाठीमागे त्यांनी.
ह्यांच्या भांडणामुळे पाठीमागे घेतला असं तुम्हाला वाटतं?
हो, घेतलं असं, हो हो वाटतं.
बऱ्यापैकी सगळेच ह्यावर्षी चांगले म्हणजे होते, असं न आवडण्यासारखं नव्हतं. पण त्यातल्या त्यात जो न आवडण्यासारखा होता तो अरबाज होता, कारण की बऱ्याचशा गोष्टी त्याने ओव्हर ॲक्टिंग म्हणायला लागेल, ॲक्टिंग तर म्हणावीच नाही लागेल, ओव्हर ॲक्टिंग म्हणायला लागेल. त्याने बऱ्याच ओव्हर ॲक्टिंग केली या पूर्ण घरामध्ये आणि ओव्हर स्मार्ट म्हणा, ह्याही गोष्टी त्याने बरोबर बऱ्याच शो केल्या घरामध्ये, त्याच्यामुळे अरबाजच नाही आवडलं यावेळेला.
दादा, bigg boss मधलं काय आवडतंय?
बिग बॉसमधले त्यांचे डायलॉग वगैरे सगळे आवडतात.
निक्की आवडते का?
निक्की आवडते, निक्की फेवरेट आहे, चांगले आहे, फेमस आहे.
काय आवडतं निक्कीचं?
बाई.
बाई हा डायलॉग आवडतो. निक्कीचा डायलॉग आठवतो का?
हो, बाई ग बोलते ती.
पण आता शेवटचा आठवडा चाललाय, बिग बॉसचा खेळ 70 दिवस रंगला, यावेळेस 30 दिवस कमी झाले. आता कोण जिंकेल असं वाटतंय?
वर्षा उसगावकर.
वर्षा उसगावकर जिंकतील असं वाटतंय?
निकिता नाही, निकू निकू.
निक्की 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 जिंकेल असं वाटतं का बरं?
निकी निकी तिची. कारण ऍक्टिव्ह भरपूर आहे.
निक्की ऍक्टिव्ह आहे.
सध्या तरी सूरज चव्हाण जिंकेल असं वाटतं मला.
कशासाठी? म्हणजे प्रेम आहे तुमचं त्याच्यावर की काय वाटतं?
इतरांच्या तुलनेने सूरजच असा एक आहे की तो खेळत नाही, पण लोकांच्या भावना बऱ्याचशा त्याच्याशी जोडलेल्या आहेत. ग्रामीण भागातल्या म्हणा, इतका साधा मुलगा म्हणजे ह्या लेवलला येऊन म्हणजे सगळ्यांना कम्पीट करतोय, सगळ्यांशी स्पर्धा करतोय, त्यामुळे मला असं वाटतं आणि डोक्यात कोणताही गेम न ठेवता, त्याच्यामुळे मला असं वाटतं सूरजच जिंकेल.
होऊ शकतं.
ती किंवा तो अभिजित सावंत.
पण का अंकिता का वाटते तुम्हाला?
सायलेंटमध्ये खेळतायत, संस्कृती जोपासतायत, परत त्यांचं वोट बँक आपलं मालवणी बिलवणी ह्या पट्ट्याचा त्याने वापर केलाय चांगला त्याच्यात.
अगदी.
तू आज चांगली खेळतेस, अशीच खेळत राहा आणि आमच्या गावचं नाव मोठं कर.
बिग बॉसला काय सांगाल?
बिग बॉसला काय सांगूया आम्हाला तेच कळत नाहीये. हा लवकरच विषय संपवा तुम्ही, किंवा bigg boss हा कार्यक्रम संपवा, कारण का माहिती काय, संस्कृती आपली वाहत चाललेली आहे, अगदी संस्कृती वाहत चाललेली आहे.
अगदी अगदी.
जर संस्कृती जोपासायची असेल तर चांगले कार्यक्रम काढा, हे नको ते रिअलिटी शोच्या मध्ये काही घाणेरडे किळसवाणी प्रकार करू नका.
उगाचच बिग बॉसचा प्रोग्राम काढला, मला बिलकुल आवडला तर सांगा.